आपलं या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे खास आहे आणि खास म्हणजे खासच आहे. आजचा दिवसच खास आहे म्हणून आज मी व्हिडिओ करत आहे की कारण आज आनंदाचा क्षण असा आहे की आपले 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि ते 500 सबस्क्रायबर पूर्ण होण्यामागे आपण सगळेच जण आहात. आपलं सगळ्यांचं माझे 500 सबस्क्रायबरांचं सहकार्य आहे. तुमचं सहकार्य मिळालं म्हणूनच माझं हे युट्यूब चॅनल डाकेताई युट्यूब चॅनल समोर गेलेलं आहे. माझं नाव डाकेताई आहे, गंगाताई डाके. आणि माझं हा डाकेताई चॅनलला तुम्ही असा भरभरून सपोर्ट केलात म्हणूनच माझं हे डाकेताई युट्यूब चॅनल समोर गेलेलं आहे. आपलं सहकार्य खरंच खूपच सहकार्य मिळालेले आहे आणि असंच आपल्याला आणखीन सहकार्य मला अपेक्षित आहे आणि तुम्ही नक्कीच करणार. माझं चॅनल जे आहे ते महिलांसाठी उपयुक्त सगळ्या टिप्सचं आणि महिलांसाठीच सगळ्या गोष्टीचं चॅनल आहे. पण माझे बंधू सुद्धा हे चॅनल बघतात आणि माझ्या पुरुष बांधवाचा पण मला भरभरून सपोर्ट मिळालेला आहे. आणि हा चॅनल म्हणजे असा आहे की सगळ्या सगळ्या विषयावर मी महिलांच्या व्हिडिओ बनवते. मला ज्यावेळेस मी चॅनल सुरुवात केली होती त्यावेळेस माझ्या मनामध्ये वेगळीच घबराट होऊ लागली होती की मी काय करू शकेल, मी करू शकेल का, मी बोलू शकेल का. पण ज्यावेळेस मी पहिला व्हिडिओ टाकला, माझं 0 सबस्क्रायबर होतं, त्यावेळेस मी पहिला व्हिडिओ टाकला आणि मला समोरून कमेंट आली की खूप छान ताई, खूप उपयुक्त तुम्ही माहिती देतात, की तेव्हा मला हिंमत आली आणि मला वाटलं की मी जे व्हिडिओ बनवते ते माझ्या महिला भगिनींच्या उपयोगाचेच आहेत आणि मी बनवल आणि मला अजून बळ आलं, अजून बळ आलं. आणि जसे जसे माझे सबस्क्रायबर वाढत गेले, तुम्ही माझा व्हिडिओ बघत गेला, तुमचा सपोर्ट भेटत गेला, तसं तसं मला म्हणजे आणखीन व्हिडिओ करण्यासाठी उत्साह निर्माण झाला. म्हणजे तुम्ही मला प्रोत्साहन दिलात आणि मी असेच व्हिडिओ बनवत राहिले. आणि खरंच पुन्हा एकदा तुम्हाला मी खरंच अभिनंदन करते तुमचे की तुम्ही मला कशी म्हणजे साथ दिलात. अशीच साथ आपल्याला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत आणि अशीच साथ तुमची मला आणखीन पाहिजे. तुम्ही मला 100% देणार ही पण मला खात्री आहे. पण खरंच धन्यवाद करते तुमचा सगळ्यांचा की तुम्ही खरंच माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलात आणि माझ्या महिला भगिनींनी पण प्रत्येक व्हिडिओ आलेला माझ्या महिला भगिनी मैत्रिणीमध्ये शेअर करत आहेत, बघत आहेत, स्वतः बघत आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये त्या आनंदी आहेत. आणि माझं डाकेताई हे चॅनल महिलांसाठी खूपच उपयुक्त असं ठरणारं हे माझं चॅनल आहे. आणि असंच आपण पुढं पण खूप असेच व्हिडिओ बनवणार आहे मी. आणि मागं जसंच मला सहकार्य केलात तुम्ही, तसंच मला पुढं पण सहकार्याची अपेक्षा आहे. आपण खूप सारे असे, मी दिवसाला एक व्हिडिओ टाकते. अहो, तारावरची कसरत हो, आपल्याला युट्यूबला व्हिडिओ टाकणं म्हणजे आपला वेळातला वेळ काढून, आपले घर काम आवरून, आपल्या सगळ्या गोष्टी संसार परपंच बघून युट्यूबला वेळ देणं आणि युट्यूब व्हिडिओ करणं हे खरंच तारावरची कसरत आहे. पण ते मी केलं, माझ्या घरच्यांचा मला सपोर्ट भेटला आणि घरच्याच्या सपोर्टमुळं हे शक्य झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा सपोर्ट कोणाचा असते हो? आपल्या पती परमेश्वराचा सपोर्ट असतोय आणि त्यांचा मला भरभरून सपोर्ट आहे, म्हणून तर मी इथपर्यंत आलेली आहे. आणि मी त्यांच्या सपोर्टनीच आणखीन मला पुढे जायचं आहे. मला माझ्या घरच्या परिवाराचा आणि तुमचा सपोर्ट असेल तर मी लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण करीन. आणि खरंच पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद, आभार. मी आभारी आहे. डाकेताई यूट्यूब चॅनलवर तुम्ही पुन्हा लवकरच व्हिडिओ बघा. नमस्कार.